ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ येथील सय्यद जंगलेपीर बाबांचा 27 रोजी उरूस. सुरळ तालुका गुहागर येथील सय्यद जंगलेपीर बाबा यांचा उरूस मुबारक 27 फेब्रुवारी 2024 रोजी साजरा होणार आहे.
सय्यद जंगली पीर बाबांचे भक्तजन संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. बाबांच्या दरबारामध्ये कित्येक लोक, मग ते कुठल्याही जाती धर्माचा असू दे, खाली झोली घेऊन येतो, झोली भरूनच घेऊन जातो. म्हणूनच बाबा जंगले पीरांना सुरळचे शहंशाह म्हणून संबोधले जाते. असे सर्व जाती धर्मांना एकवटून सर्वांचे संकट मोचन, सर्वांच्या हृदयात मानाचे स्थान असणारे 400 वर्षापासूनचे जागृत मजारे स्थान आहे. अशा सय्यद बाबा जंगले पीरांचा उरूस मुबारक दिनांक 27 फेब्रुवारी रोजी साजरा होणार आहे. सकाळी 10 वाजता गुसल शरीफ होईल. संध्याकाळी 7 ते 9 लंगर नियाज होईल व रात्री 10 वाजता मस्तान मोहल्ला सुरळ येथून मिरवणुकीने संदल निघेल. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहून संदल शरीफचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.